नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक आहेत निलेश गराडे यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. नुकतंच सध्या आता गणेशोत्सव चालू आहे, आज सातवा दिवस आहे आणि काल कडदे या ठिकाणी एक दुर्घटना घडली होती. एक पिता आणि त्याचा मुलगा या दुर्दैवी घटनेमध्ये मयत झालेला आहे. परंतु तळेगाव सुद्धा काही तळे आहे ज्या ठिकाणी काही गणेशोत्सव जे मंडळी असतात ते विसर्जन सुद्धा करत असतात. परंतु तळेगावात किंवा इतर ठिकाणी कोणत्याही ठिकाणी अशी दुर्घटना होऊ नये यासाठी नक्की कालची घटना नक्की कशी होती आणि इतर नागरिकांनी त्यापासून कसा एक निर्णय घ्यावा त्याचा की बाबा आपण कसं गणेशोत्सव विसर्जन करावं, त्याची माहिती घेण्यासाठी आपण निलेश गराडे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार. काल जी कडदेची घटना झाली ती नक्की कशी घडली आहे?
काल कडद्यामध्ये गणपती विसर्जनसाठी एक कुटुंब गणेश मूर्ती घेऊन जवळच्याच कडदे गावामध्ये खाण होते, या खाणीमध्ये गेले होते. तर दगडाची खाण असल्यामुळे ते गणेश विसर्जन करताना त्या मुलाला पाण्याचा काय खोलीचा अंदाज न आल्यामुळं तो गणपती मूर्ती विसर्जन करत असताना मूर्तीबरोबर तो पाण्यामध्ये खाली खोलीच्यामध्ये गेला. पण तो पाण्यातून बाहेर न निघाल्यामुळे त्याच्या वडिलांनी सुद्धा त्याला वाचवण्यासाठी पाण्यामध्ये उडी मारली. पण तो मुलगा पण गेला आणि वडील पण पाण्यामध्ये बुडून मृत्युमुखी पडले.
बरं, तुम्हाला या घटनेची माहिती कशी कळाली आणि केव्हा गेले तुम्ही तिथे?
आपल्या संस्थेचे सदस्य संतोष दहीभाते हे बेडसे गावातलेच प्रॉपर असल्यामुळं गावातील नागरिकांनी त्यांची संपर्क साधला. त्याप्रमाणे त्यांनी आपल्याला संस्थेच्या ग्रुपवरती मेसेज केला, मला पर्सनल फोन पण केला आणि कामशेत पोलीस स्टेशनवरून फोन आला की दुर्घटना घडलेली आहे, आपली टीम लवकरात लवकर पोचवा. आपली टीम तिथे एक तासाच्या आतमध्ये गेली. एक तासात पहिल्यांदा त्या मुलाचे वडील सापडले आणि रात्री 10-10:30च्या आसपास मुलाचा मृतदेह सापडला.
बरं, तळेगाव किंवा इतर परिसरामध्ये अशा घटना घडवू नये यासाठी आपण काय नागरिकांना आवाहन कराल?
तळेगाव दाभाडेला नगर परिषदेने संपूर्ण आव्हान केलेलं आहे की गणेश विसर्जन हे नगर परिषदेने बनवलेल्या कुंडामध्ये करावे, नाहीतर मूर्तिदान करावे. कुठल्याही तलावामध्ये, नदीमध्ये नगर परिषदेने संपूर्ण आव्हान बंदी दिलेली आहे. कुणीही गणेश विसर्जन हे तलावात जाऊ नये.
ओके सर, धन्यवाद.
पॉज करा जरा 2 मिनिटं.
मला अजून एक प्रश्न आहे की काल जो आपण मृतदेह बाहेर जे काढले त्या ठिकाणी आपल्याला काय काय अडचणी आल्या आणि आपण ते कशा प्रकारे रेस्क्यू केले?
काल आम्हाला 6च्या आसपास बुडाल्याची माहिती प्राथमिकता आम्हाला कळली. आम्हाला ते जायला 8 वाजले. आमच्या आधी काही टीम मेंबर, आपले संस्थेचे सदस्य 7 वाजेपर्यंत स्पॉटवर पोहोचले होते. पण त्या ठिकाणी पाणी जास्त होतं, लोकांना खोलीचा अंदाज माहिती नव्हता, कारण की दगडाची खाण तिथं पाडली गेली होती. काही ठिकाणी खाण असल्यामुळं काही भाग खोल, काही भाग उंच होता. पाणी भरपूर साचलेलं होतं. JCB साहाय्याने आम्ही जास्त पण त्या लोकांनी पाणी काढायचा प्रयत्न पण करत होते.
पण खोलीचा अंदाज आणि कुठे बुडलं हे ठिकाण परफेक्ट कोणाला माहीत नव्हतं.
आणि अंधार पण असेल.
अंधार भरपूर झालेला होता आणि स्थानिकांनी एवढी गर्दी केली होती की प्रत्येकजण आपापलं वेगवेगळं मत सांगत होता की ज्या ठिकाणी झालं, एक म्हणलं मी साडी फेकली, एक म्हणलं मी इथंच बुडलं, एक म्हणतो तिकडे बुडलं. स्थानिकांनी सांगण्याचं खरं सांगितलं असतं तर लवकर शोधायचा प्रयत्न पण झाला असता.
त्यात पण आपला थोडक्यात वेळ गेला जास्त.
हो, पण लोकांनी प्रत्येकजण वेगवेगळं सांगायचं, मी इकडे बघितलं, मी तिकडे बघितलं. 200-250 पेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी उभी होती आणि अंधार असल्यामुळं वेगवेगळे लोक कारण सांगण्याच्या शेवटी आम्ही प्रत्यक्षदर्शीला परत बोलून घेतला. त्यांनी सुद्धा आम्हाला चुकीचीच माहिती दिली की ह्या कडेला बुडलं, आम्हाला त्या कडेला नाही भेटलं. दुसऱ्याच बाजूला अपोज साईडला तो मुलगा मिळाला की सांगणारे जे आहेत ते बाबा परफेक्ट सांगत नाही आणि गाववाले प्रत्येक मिसगाईड करत असतात.
बर
जो तर म्हणतो मी बघितलं इकडंच आहे, मला माहिती आहे, आमची जागा कायमची आहे.
बर बर
पण सांगणाऱ्यांचं व्यवस्थित सांगितलं ह्या ठिकाणी बुडला किंवा नसेल माहिती सरळ सांगायचं आम्हाला माहिती नाहीये, तर आम्हाला आमच्याप्रमाणे शोधकार्य करता येतं.
माहिती नाही.
पण सांगणाऱ्यांनी चुकी सांगितलं तर मग त्या ठिकाणी शोध करायला आमचा वेळ जातो. तर सगळ्यांना विनंती आहे की जर बघितलं असेल तर बघितलं सांगावं, नसेल बघितलं तर नाही सांगावा. काही जण बाबा आम्हाला माहिती ह्याच ठिकाणी माणूस बुडला की इकडे सापडतो, असे बरेच लोक वेगवेगळे प्रश्न करतात. काही देवावरती जादूटोणाचा विश्वास असतो, कोणावरती देवावरती असतं. प्रत्येकजण वेगवेगळे मत सांगतो. कोण म्हणतं आम्हाला ब्राह्मणाने सांगितलं की ह्या दगडा ठिकाणी एक, कोण म्हणतं ह्या झाडाला अडकलेला असेल तुम्ही तिथे शोधा. त्यामुळे वेगवेगळे लोक वेगवेगळं सांगत असतात आम्हाला. पण जेव्हा ज्यांनी खरंच बघितलं की ह्या ठिकाणी बुडला तर सांगावं, नसेल बघितलं तर नाही सांगावं. म्हणजे आम्हाला आमच्याप्रमाणे शोधकार्य घेता येतं. त्यामुळे आम्हाला रात्री शोधायला 2 ते 2.5 तास फक्त लोकांनी चुकीची माहिती दिल्यामुळे पण आमचा वेळ गेला.
बर, मग ते आपल्या काय काय यंत्रणा होती तुमच्या सोबत, काय काय नेलं होतं?
आता तिथं जाण्यासाठीच आम्हाला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं, कमीत कमी अर्धा किलोमीटर त्यांनी गाड्या वाकड्या तिकडे लावलेल्या आहे. एक तर चिखलाचा रस्ता, जायला अडचण, जेसीबीने आम्ही बळबळ तिथपर्यंत गाडी, आमचं इक्विपमेंट, रोप म्हणा, हुक, जॅकेट, आमचं सगळं साहित्य आम्हाला घेऊन जायला लागले, बॅटरी घेऊन जायला लागल्या.
बर.
तर तिथपर्यंत त्यांनी जेसीबी काही गाड्यावरती नेऊन त्यांनी लाईटचा बंदोबस्त केला होता. पण तलाव मोठा असल्यामुळे तिथं आम्हाला थोडा वेळ पण लागला होता शोधण्यासाठी. मग जागेवरती गेल्यावर पण त्यांचा आरडाओरडा, भरपूर लोक असल्यामुळं कोणाचा कोणात ताळमेळ नाही काय.